हळू मास मागव ना.
एकशे अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, पंधरा रुपये,
मांडा एकवीस.
एकशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस, एकतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये.
मांडा एक्केचाळीस.
फोटो कोण फोटो एक
हे माझा मामा एक मास आण रे.
बोला किती झाले? त्रेचाळीस. एकशे पंचेचाळीस रुपये केव मार्केट. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी नव्वद रुपये. एन एम व्ही मार्केट दहा वीस तीस तीस पस्तीस चाळीस आणि डबल एस मार्केट चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये मान एम मार्केट दहा वीस तीस चाळीस चाळीस पन्नास साठ रुपये, साठ पासष्ट रुपये, पासष्ट रुपये मान डबल एम एस पासष्ट सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव रुपये मान एन एम व्ही मार्केट एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये एक दोन.
बोला एकशे एकावन्न कोणचे? करा पंचावन्न.
एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये मान एन एम व्ही मार्केट. हा ठेवू
डबल विकत
शंभर रुपये, शंभर, एकशे पाच, दहा, अकरा, पंधरा, एकशे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस. देऊ का गुरुजी? दहा वीस तीस तीस बत्तीस पस्तीस रुपये जी मार्केट पन्नास पंचावन्न साठ रुपये, साठ सत्तर रुपये गुरुजी. दहा वीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ रुपये, साठ रुपये मान गुरुजी. झालं. पासष्ट सत्तर सत्तर ऐंशी मान नव्वद रुपये, नव्वद रुपये मान केम दहा वीस पन्नास पन्नास साठ रुपये, साठ सत्तर रुपये मान डबल एस. खाली घ्या गुरुजी.
शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, अकरा, एकशे बारा, पंधरा, एकशे सोळा, सतरा, अठरा, वीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये बोलायचंय, सदतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, चौकट रुपये, शंभर, एकशे पाच, दहा, अकरा रुपये, एकशे बारा, पंधरा, एकशे सोळा, सतरा, एकशे वीस, एकवीस, एकशे पंचवीस, सव्वीस, एकशे सत्तावीस, अठ्ठावीस, एकशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, एकशे चौतीस, पस्तीस, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, चौकट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, चौकट, दहा, वीस, वीस, बावीस, पंचवीस, पंचवीस, तीस, शंभर, एकशे पाच, दहा, अकरा, पंधरा, वीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एक दोन. एकशे एक्केचाळीस रुपये मग के व्ही मार्क, पस्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये मग डब्ल्यू एस, दहा, अकरा, पंधरा, वीस, वीस, बावीस, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये, चाळीस रुपये मग एम मार्क, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये आणि एन फुल्ली, दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, वीस, पंचवीस, तीस, वीस, पंचवीस, चाळीस आणि डब्ल्यू एस, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, नव्वद रुपये मान एन एम एम, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये मान.